मित्रांनो, तर मंदिरात आल्यावर पाताळात आल्यागत वाटतं. इकडे बघू शकता, दगड वगैरे कोरलेले तसेच आहे. काही ठिकाणी दगड कोरलेल्याचे अवशेष आहे.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना.
हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आहे पुण्यात. तुम्ही बघू शकता, इकडे बघा, नसत्या गाड्या, नसतं ट्रॅफिक आणि ऊन तर जबरदस्त. आणि आज आपण आलेले पुण्यातील लेणी पाहिला. पुण्यात लेणी असतात तर कधी विचार केला का तुम्ही? चला बघूया पुण्यातील शिवाजीनगर जवळ पाताळेश्वर मंदिर. इकडे बघू शकता. पाताळेश्वर मंदिर हे पांडवकालीन मंदिर आहे. तर चला बघूया कसं आहे पांडवकालीन मंदिर, पुण्यातील पांडवकालीन मंदिर. चला, पाताळेश्वर मंदिर.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा.
मित्रांनो, पाताळेश्वर मंदिर हे पाताळात असल्यागतच आहे. पूर्ण दगड आहे बघा सगळ्या बाजूने. हे जे नंदी सभा मंडप दिसतोय बघा, त्याच्याकडे बघून असं वाटतंय हे पूर्ण दगड आहे, ते पोखरून अशा प्रकारचं सभा मंडप तयार केलाय. आणि आतमध्ये जे मंदिर आहे ते पण तशाच टाईपमध्ये एकदम दगडात कोरून केल्यागत वाटतंय, म्हणजे एकदम लेणी टाईप. तर चला बघूया, सभा मंडप तर एकदम भक्कम आहे, खतरनाक आहे. दगड बघा किती मोठे मोठे वाटतात. पिलर बघा याचे, आजकालच्या कॉन्क्रीटला लाजवल असले पिलर आहे, खतरनाक आहे एकदम. नंदी बघू शकता तुम्ही.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, हे त्रिलोकीनाथ शंभो हे शिवाय शंकरा. नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा.
सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था.
मित्रांनो, त्या मंदिरात आल्यावर पाताळात आल्यागत वाटतंय. इकडे बघू शकता, दगड वगैरे कोरलेले तसेच आहे. काही ठिकाणी दगड कोरलेल्याचे अवशेष आहे आणि आवाज असा घुमतोय, इको होतोय. पाठीमागं जायला बोर्ड पण आहे, बघू शकता. आता इथं पाठीमागं सगळा अंधार आहे, लाईटिंग पण नाही आहे, पण एकदम मंदिर आहे मध्ये आणि पाठीमागून राऊंड मारण्यासाठी पण जागा आहे.
मित्रांनो, मंदिराच्या डाव्या साईडला राम, लक्ष्मण, सीता यांची भव्य अशी मूर्ती आणि पाठीमागे बघू शकता असा बोगदा आहे. एकदम खतरनाक टनेल सारखंच आहे. दगडात कोरलेलं काम बघा किती खतरनाक दिसतंय, जबरदस्त एकदम. दगड पोखरून हे मंदिर तयार केलंय, त्यामुळे याला पाताळेश्वर नाव दिलं असं कदाचित, कारण ग्राउंड लेवलच्या खाली आहे मंदिर, पाताळात असल्यागत फील तर जबरदस्त येते.
तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा.
पूर्ण हा पाषाण होता असं दिसतंय बघतात आणि ह्या कोरून हे मंदिर तयार केलंय महादेवाचं असं वाटतंय. एकदम सुंदर असं मंदिर आहे. आत गेल्यावर एवढी गरम मी बाहेर असताना पण आत गेल्यावर एकदम थंडावा जाणवतोय. मस्त आहे. तुम्ही कधी जर आला शनिवारवाड्याच्या इथं किंवा शिवाजीनगरला तर नक्की पाताळेश्वर मंदिरला या एकदा. मस्त आहे, मला तर लय आवडलं. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओसाठी लाईक करा, चॅनलवर नवीन असलं सबस्क्राईब करा. बाय.
जय हो जय हो शंकरा.